नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमधल्या कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळाला, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो दोंडाईचा, या ठिकाणी काल उशिरापर्यंत आवक आलेली होती तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे विदर्भातील चंद्रपूर, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पैठण छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली होती पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर सिल्लोड, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर भोकर, आवक आलेली होती बारा क्विंटल फक्त, कमीत कमी दर निघालेले आहे तुरीला सहा हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे त्र्याण्णव तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे एकतीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती सव्वीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे तीस आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर रिसोड, आवक आलेली होती बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक चारशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव हिंगोली या ठिकाणी निघालेले आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार नव्वद रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर तीनशे क्विंटल आवक, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकसष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो जालना, या ठिकाणी काळ्या तुरीला सर्वाधिक बाजारभाव निघालेला असून दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत काळ्या तुरीला बाजारभाव मिळत आहे, तर लाल तुरीच्या बाजारभावात हलकीशी सुधारणा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दहा हजार रुपये काळ्या तुरीला बाजारभाव मिळत असून पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी सोलापूर तूर लाल, आवक सहा क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, अठ्ठावन्नशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती जालना तूर लाल, मित्रांनो या ठिकाणी लाल तुरीला जास्तीत जास्त बाजारभाव निघाला आहे जालन्यात जालना या ठिकाणी सात हजार तीनशे रुपयांचा, कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, तूर लाल आवक आलेली होती सत्तावीसशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर अमरावती आठ हजार चारशे क्विंटलची जबरदस्त आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार सातशे रुपयांची, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंधरा आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, तूर लाल आवक आलेली होती पाचशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ब्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती परभणी, तूर लाल आवक चौपन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर नागपूर, तूर लाल चार हजार क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एकोणनव्वद. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे पंचवीस, कमीत कमी दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो गंगाखेड, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव काल उशिरापर्यंत निघालेले आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर, आवक आलेली होती पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार बावीस रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, तूर लाल आवक आलेली होती त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर जिंतूर आवक आलेली होती शंभर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, आवक आलेली होती एक हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार नऊशे ऐंशी, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रावेर आवक आलेली होती अठरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरुड बाजार समितीमध्ये आवक आलेली होती मित्रांनो चारशे बारा क्विंटलची, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतर मेहकर नऊ नऊशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा शेगाव अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर नांदगाव तूर लाल आवक एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे निलंगा, आवक आलेली होती एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर औराद शहाजानी एकशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्व जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती किनवट आवक आलेली होती चाळीस क्विंटलची, तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतर उमरखेड डाकी या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव निघालेले आहे सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास. आवक होती एकशे वीस क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे राजुरा, तूर लाल आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पस्तीस आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच रुपये. त्यानंतर पुलगाव जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती एकशे पन्नास क्विंटलची, तूर लाल कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ. त्यानंतर सिंधी सेलू आवक सहाशे साठ क्विंटल, सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा तूर लोकल आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे. त्यानंतर कळंब जिल्हा यवतमाळ पस्तीस क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर तुरीला निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार आठशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर दुधनी आवक नऊशे अकरा क्विंटल, तूर लाल कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे चौपन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी शंभर क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे चोवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना तूर पांढरी आवक आलेली होती सव्वीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड तूर पांढरी आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शहाण्णव रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, राज्यातल्या तुरीच्या बाजारभावात काही ठिकाणी स्थिरता तर काही ठिकाणी बाजारभाव पन्नास ते शंभर रुपयांनी वाढताना बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.